चोपडा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीच्या 20 तारखेला होणाऱ्या मतदान व 23 तारखेला होणाऱ्या मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार संपूर्ण तयारी झालेली आहे. 327 मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर ईव्हीएम मशीन हाताळणी संदर्भात प्रशिक्षण देण्यात आले आहे. मतदारसंघात 9 मतदान केंद्र असे आहे की ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज पोहोचू शकत नाही, त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी प्रशासनाने तयारी केली आहे. मतदान व मतमोजणीसाठी संपूर्ण प्रशासक सज्ज असल्याने निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पटोळे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी माहिती दिली.
सार्वत्रिक निवडणूक 2024 या आजच्या या निवडणुकीमध्ये चोपडा 10 अज मतदारसंघामध्ये ही सर्व प्रशासनामार्फत सर्व तयारी झालेली आहे. मतदान तसेच मतमोजणी या दोन्ही गोष्टीची संपूर्ण तयारी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे. चोपडा मतदारसंघामध्ये एकूण 337 केंद्र आहेत आणि यासाठी लागणारा जे काही पोलिंग स्टाफ मतदान पोलिंग स्टाफ जो मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर असणार आहे, या सर्व पोलिंग स्टाफचे ट्रेनिंग झालेले आहेत, त्यांचे रँडमायझेशन झालेले आहेत आणि त्यातल्या मॅक्झिमम लोकांनी पोस्टल बॅलेटसुद्धा केलेलं आहे. तसेच साहित्याची सुद्धा सर्व तयारी झालेली आहे.